आपण पाहत आहात लाईव्ह एस न्यूज. नमस्कार, लाईव्ह एस न्यूज वर आपलं स्वागत आहे.
विशाल परब यांच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप. सावंतवाडी. भाजप प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब व भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने जिमखाना मैदान परिसरातील शालेय विद्यार्थ्यांना वह्या, बॅग व छत्री दिनांक 12/7/2024 रोजी शुक्रवारी वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे नियोजन मयूर लाखे मित्रमंडळ यांच्याकडे सोपवण्यात आले होते. तरी सावंतवाडीतील जिमखाना मैदान परिसरातील सर्व शालेय विद्यार्थ्यांनी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी दिलीप भालेकर यांनी आपल्या भाषणात म्हणाले की, जिमखाना परिसरातील सर्व नागरिकांनी विशालभाई यांच्या पाठीशी उभे राहून साथ देऊ. तसेच विशाल परब यांच्या माध्यमातून लाखे वस्तीला घरांची समस्या दूर करू. यावेळी सुधीर आरवडेकर, माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते दिलीप भालेकर, माजी नगरसेविका दीपाली भालेकर, केतन आजगावकर, माजी नगरसेवक राजू बेग व अन्य पदाधिकारी उपस्थित होते. तसेच अखिल महाराष्ट्र कोल्हाटी डोंबारी समाज संघटना सिंधुदुर्ग यांचे पदाधिकारी उपाध्यक्ष भरत लाखे, कार्याध्यक्ष सुरेश सोनटक्के, सचिव नरेश खोरागडे, शिवाजी पाटील, अमित लाखे, भरत पाटील, राकेश लाखे, महेश लाखे, राम पाटील व सोनाप्पा लाखे, सुनील पाटील व अन्य पदाधिकारी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. शेवटी मयूर लाखे, अध्यक्ष, अखिल महाराष्ट्र कोल्हाटी डोंबारी समाज संघटना यांनी आपले आभार मानले. धन्यवाद. आपल्यास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व रहा आमच्यासोबत नेहमी अपडेट. धन्यवाद.
माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे साहेब तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या संकल्पनेतून भाजप प्रदेश व उपाध्यक्ष विशाल परब साहेब यांच्या माध्यमातून शहर भाजपच्या वतीने इथे लाखे वस्ती म्हणजे कोल्हापूर शहर भाजपच्या वतीने दप्तर वाटप व वह्या वाटपचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाला माझ्या मते जवळजवळ 300 350 या वस्तीतील 100 मुलं आणि 300 350 या वस्तीतील लोक उपस्थित होती. असा भरगच्च इथे कार्यक्रम झाला आणि या कार्यक्रमाचे आतिथ्य सावंतवाडीचे माजी उपनगराध्यक्ष राजू बेग साहेब, आरोग्य सभापती सुधीर आडवेकर साहेब, या प्रभागाच्या नगरसेविका दीपाली भालेकर मॅडम व अध्यक्ष संदेश टेमकर, मयूर लाखे, अमित गौंडळकर असे मान्यवर उपस्थित होते. आणि ह्या मान्यवरांच्या उपस्थित कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला आणि ह्या शासनाने ते सगळे समाज एक संघ आणि त्यांचे घराचे जे प्रॉब्लेम आहेत, इतर सगळ्या जे समस्या आहेत, हे विशाल परब यांच्या माध्यमातून पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्याकडे मांडण्यात येतील आणि त्यांचे जे समस्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करण्याचे तिथे आम्ही त्यांना आश्वासन देतो की ते सर्व तुमच्या समस्या पूर्ण करण्यासाठी विशाल परब यांच्या माध्यमातून सर्व समस्या पूर्ण केल्या जातील.